श्रावण महिना म्हटलं की सगळ्यांच्या घरी पूजेची लगबग चालू होते आणि पूजा म्हटलं की सगळ्यात महत्त्वाचं आलं प्रसादाचा शिरा. तर चला आज बनवूया मऊ दाणेदार, तोंडात टाकताच विरघळणारा आणि थंड झाल्यावर पण चिकट न होणारा प्रसादाचा शिरा. नमस्कार, Aameru Kitchen मध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. प्रसादाचा शिरा बनवताना ना नेहमी सगळं सव्वाच्या मापाने मोजून घ्यायचंय. मी इकडे वाटी घेतलीये, या वाटीने मी सगळंच मोजून घेतलंय. इथे मी अडीच वाटी दूध घेतलंय. आपण हे दूध गरम करायला ठेवूया. दुसरीकडे आपण कढई ठेवली आहे, त्याच्यामध्ये घातलाय रवा. रवा थोडा वेळ आपण कोरडा भाजून घ्यायचा आहे. कढईमध्ये पहिल्यांदाच तूप टाकून रवा टाकला तर तुपाच्या उष्णतेने रवा पटपट कलर बदलतो, पण तेवढा खमंग भाजला जात नाही. म्हणून थोडा वेळ कोरडा आपण रवा भाजून घ्यायचा. मग ह्याच्यामध्ये आपण तूप टाकायचं आहे. तूप टाकून रवा आपला बदामी रंगावर येऊपर्यंत आपण हे मंद आचेवरती भाजून घ्यायचं आहे. थोडंसं तूप मी शिल्लक ठेवलंय सुकामेवा भाजण्यासाठी. रवा आपला चांगला भाजला आहे. आपण ह्याच्यामध्ये एक केळ कापून घालूया. प्रसादाच्या शिऱ्यामध्ये एक वेळ सुकामेवा नसला तरी चालेल, पण केळ हवंच. हे सगळं आपण परत एकदा व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. हे सगळं आपलं व्यवस्थित भाजून झालेलं आहे. आपण ह्याच्यामध्ये आता दूध घालूया. दूध घालताना वाफ हाताला लागू शकते, त्यामुळे थोडं थोडं करत आपण घालूया. दूध घालून आपण हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि झाकून ठेवून द्यायचं आहे तीन ते चार मिनिटांसाठी, म्हणजे दूध आटेल आणि रवा आपला व्यवस्थित शिजेल. बऱ्याच वेळा शिरा करताना गाठी होतात. गाठी न होण्यासाठी रवा आपला अगदी खमंग भाजला पाहिजे आणि दूध पण चांगलं गरम पाहिजे, मग ते मिक्स व्यवस्थित होतं आणि त्याच्यामध्ये गाठी होत नाहीत. तीन ते चार मिनिटं झालेले आहेत. बघू शकताय आपला दूध सगळं आटलंय आणि रवा पण छान शिजलाय. आता हे जरा हलकंसं मिक्स करून घ्यायचं आहे आणि आता ह्याच्यामध्ये आपण साखर घालूया. साखर घातल्यानंतर आपण शिरा जास्त वेळ चमच्याने ढवळत बसायचा नाही, फक्त हलकं मिक्स करून झाकून ठेवून द्यायचं. साखर आपली आपण विरघळली पाहिजे, नाहीतर शिरा चिकट होतो. आता एका छोट्या पॅनमध्ये मी तूप घेतले, त्याच्यामध्ये सुकामेवा भाजून घ्यायचा आहे आपण. मी काजू, बदाम आणि बेदाणे घेतलेत. हे सगळं व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. सुकामेवा आपला व्यवस्थित भाजलाय. आपण हे शिरामध्ये घालूया. साखर पण आपली छान विरघळले. आपण एकदा सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊया. शिरा करताना ना गॅसची फ्लेम शेवटपर्यंत बारीकच ठेवायची. आता याच्यामध्ये आपण कुटलेले वेलदोडे घालूयात. वेलदोडे मिक्सरला पावडर करून न घालता असं कुटून घातलं की त्याचा फ्लेवर आणखी छान येतो. बघू शकताय किती छान दाणेदार शिरा दिसतोय. शिरा आपला झालेला आहे. आपण हे एका बाउलमध्ये काढून घ्यायचं आहे. अशा प्रकारे शिरा बनवाल तर तो अगदी दुसऱ्या दिवशीपर्यंत मऊ राहील, अजिबात चिकट होणार नाही.
सर्वात शेवटी विष्णूंची आवडती तुळस. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा आणि तुमच्या फॅमिली आणि फ्रेंड्ससोबत नक्की शेअर करा आणि अशाच नवीन नवीन रेसिपीसाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.